नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील काही मालिका अवघ्या काही महिन्यातच आपला गाशा गुंडाळतात, तर काही मालिका वर्षानुवर्ष टिकून राहतात. पण अशी एक मालिका आहे जी अनेक वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करते, परंतु आता ह्या लोकप्रिय मालिकेचाही प्रवास संपुष्टात आला आहे. तब्बल अठरा वर्षापासून जी टीव्ही वरील चालू असलेली मालिका कुमकुम भाग्य प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेचा टीआरपी अपेक्षापेक्षाही खूपच कमी झाला आहे. या मालिकेची चौथ्या पिढीची कथा प्रेक्षकांना आवडली नाही हे आता स्पष्ट दिसून येत आहे. मालिकेचा प्रवास दोन हजार चार साली सुरू झाला होता. तेव्हापासून या मालिकेतील प्रत्येक भूमिकेने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळीच छाप सोडली होती. बारा वर्षापासून ही मालिका टीआरपीच्या यादीमध्ये टॉप पाच मध्ये होती, परंतु गेल्या काही वर्षापासून या मालिकेमधील कलाकार बदलले, या मालिकेचा कथाचा ट्रॅक बदलला, म्हणून या मालिकेचा टीआरपी घसरला. म्हणून आता ही मालिका ही झी मराठीवरून प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे.